Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
तीस वर्षापासून कांदा करतो, पण असा रिझल्ट आतापर्यंत आला नाही.
बर बर
मी सुरुवातीपासून Rama Agrotechचं कंपनीचं खत वापरतो.
बर.
घटमुट निम आणि निमकरंज ही दोन्ही करप्यासाठी एकदाच फवारले फक्त.
नमस्कार. Rama Agrotech Baramati भारतातील जैविक क्षेत्रातील अग्रगण्य कंपनीद्वारा मी प्रतिनिधी सय्यद शेख, रामा ॲग्रोटेकचे सहाय्यक द्वारा मी आज आलो आहे कांदा उत्पादक शेतकरी माननीय श्री सतीश लुंगशे सर, मुक्काम पोस्ट लोहारा, तालुका परांडा, जिल्हा धाराशिव यांच्या कांदे प्लॉटवरती. तर त्यांनी कांद्याला पहिल्यापासून आपले Rama Agrotech प्लॉट वापर केला, तर वापर त्यांनी कसा केला व त्याचा फरक काय पडला ते ऐकू ते सोडून. नमस्कार सर, प्रथम तर तुमचं पूर्ण नाव आणि पत्ता सांगा मला.
नमस्ते नमस्ते. सत्यवान कृष्णा लुंगशे, राहणार लोहारा, तालुका परांडा,
जिल्हा धाराशिव.
धाराशिव.
बरं, तुम्ही सुरुवातीपासून कांद्याला काय टाकलं का? बाहेरचं खत काय टाकायला लागलं का हो सर?
ह्या वर्षी मी जा जवळजवळ तीस वर्षापासून कांदा करतो, पण असा रिझल्ट आतापर्यंत आला नाही.
बर बर
मी सुरुवातीपासून Rama Agrotechचं कंपनीचं खत वापरतो.
बर. आता पहिलं आपण काय केलं आपण सुरुवातीला
सुरुवातीला आपण ज्ञानशक्ती वापरली, पाण्यातून औषध आपण सोडलेलं आहे पाटाद्वारे.
ज्ञानशक्ती, हां सोड, बरोबर. पहिला डोस हा सोडला, तर काय त्याचा फायदा काय झाला?
हा हा फायदा म्हणजे एकदम काळोखी आली चांगली आणि वाढ चांगली झाली कांद्याची.
बरोबर. तर दुसऱ्या बाब काय केलं आपण?
दुसऱ्या वेळेस आपण बायो समृद्धी हे केंद्र वापरलेलं आहे.
बायोसमृद्धी, बायोसमृद्धी आहे नाही, त्याने कांदा चांगला पोचला तुमचा.
हा आज एकदम चांगला स्टँडर्ड पोचला.
आणि लास्ट लास्ट आपला लास्ट डोस कुठला सोडला आपण आता?
लास्ट बायो सृष्टी
आता ह्याचा फरक काय झाला मला सांगा बरं.
एकदम बायोसृष्टीचं असं झालं की एक समान कांदा फुगायचा चालू झालेला आहे. आता जर
आता तुम्ही मागील तीस वर्ष कांदा करताय, अगोदर असं होत होतं एक समान वाढत होते कांदे तुमच्या?
एक समान अजिबात वाढ होत नव्हती, त्याला सारखं डोस टाक, कुठं फवारण्या कर, असं काय. या वर्षी फवारणी फक्त दोनच घेतलेत मी.
बरं, तुम्ही आता थ्रेप्सला किंवा करप्याला काय फवारले का बरं आपल्या ह्याच्या वेळेस दुसरा?
हे निम घटमुट निम आणि निमकरंज हे दोन्ही करप्यासाठी एकदाच फवारले फक्त आतापर्यंत.
थ्रेप्स आलं का? थ्रेप्सचं काय?
अजिबात थ्रिप्स नाही, काय नाही, काय नाही.
शिवाय आपण काळवीस वाढीसाठी आपण दोन्ही बाटल्या दिली तुम्हाला, बरोबर?
हे दोन्ही हे दोन्ही बाटल्या पण आम्ही हा ही दोन्ही पण बाटल्या आपण फवारलेलं आहे, फवारलेलं आहे.
टीमग्रो आणि रामागोल्ड, बरोबर? टीमग्रो आणि रामागोल्ड फवारलं, बरोबर आपण?
ह्याचा एकदम जबरदस्त रिझल्ट आपल्या तीस वर्षातनं ह्या वर्षी चांगला रिझल्ट आलेला आहे कांद्याला.
मग तुमचा तीस वर्षाचा अनुभव इकड, बरोबर का? आणि चालू वर्षी एक अनुभव.
हा हा हा
आता तुम्ही बघता आता कांदा, मला दाखवा बरं कांदा तुमचा एक, मला कांदा दाखव कसा आला, वाढ कांदे कशी झाली,
हवाई कांद्याची वाढ अशी झालेली आहे आणि कांदा हो का एक साईज ना असा फुगलेला आहे, एक समान कांदा आहे सगळा.
एक एक समान आहे की नाही? अजून कांद्याला किती महिने टाइम आपल्या कांद्याला अजून?
ह्या कांद्याला तसं अडीच महिनेच पेरल्यापासून झालेला, लागत नाही पेरलेला कांदा आहे फक्त अडीच महिन्याचा पेरल्यापासून
फक्त किती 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 महिन्याचा कांदा आहे? फक्त अडीच महिने बरं का शेतकरी मित्रांनो, पेरल्यापासून फक्त अडीच महिन्याचा कांदा आहे.
पेरल्यापासून बरं का अडीच महिने.
लागण केलेला कांदा असं येत नाही, असं पेरलेला कांदा आपला अडीच महिन्यात आला, बघू शकता आपण.
सर जरा कसं आहे बरं ह्याला काय वापर त्याला?
एकदम रूट मॅजिक ही बायोसृष्टी आणि ह्याच्याबरोबर बायो समृद्धीमध्ये सोडलेलं आहे आपण याला, हे सोडलेलं आहे.
प्रत्येक कांद्यावर रूट रूट बॅग वापर, बरोबर का?
ह्याच्यामुळं मुळ्याची वाढ चांगली झाली आणि कांद्याची हिरवाई एकदम स्टँडर्ड वाटायला लागली.
आप मला डी ए पी युरिया तसं काय टाकलं ह्याला?
पण टाकलेलं नाही सगळं, काय सुद्धा टाकलेलं नाही यावर्षी. फक्त फक्त Rama Agrotech कंपनीचा फक्त वापर वापर केला मी फक्त, totally Rama Agrotech Company.
शेतकरी totally Rama Agrotech. शेतकरी मित्रांनो, आपण बघतो
आणि खर्च पण कमी येतोय बरं का, बाकीच्या खतापेक्षा इतर ह्याच्यापेक्षा खर्च कमी आणि उत्पादन चांगलं वाटतंय, एकदम क्वालिटी वाटतंय.
चांगलं उत्पादन क्वालिटीचं कसं आहे, क्वालिटीचं
कांद्याला कलर आणि साईज आणि उंची चांगली वाढलेली आहे.
आहे. कांदा फक्त किती महिन्याचा आपला लावल्यापासून हा
हा पेरलाय आपण, लावला नाही, पेरला फक्त अडीच महिने झाले त्या कांद्याला,
पेरलाय पेरलाय. तुम्ही आता तीस वर्षाला कांदा करता, असा कांदा कधी आला मला सांगा बरं?
कधी कधी झाला नाही.
हा येत नाही.
आणि उशीर झाल्यावर तर कांदा असा येतच नाही.
पण आपली कशी कशी कमाल आहे सगळी?
ही एकदम Rama Agrotech कमाल आहे. हिरवाई वगैरे आणि उशीर झाला कांद्याला अशी चमक आणि कलरही बी येत नाही आणि फुगवून होत नाही. आतापर्यंत मी माझा अनुभव तीस वर्षापासून
बरं बरं, तुम्ही आता बघतो आपण आता आपल्या परांडा भागामध्ये भरपूर लोक कांदा करतात. म्हणजे कांदा उत्पादक क्षेत्रात तुमचा काय सल्ला असणार आपल्या औषधाविषयी?
माझा परांडा तालुक्याने जवळपास असल्या सगळ्या शेतकऱ्याला एकच माढा तालुका आहे, सगळ्या लोकांना एक सल्ला आहे की बाबा बाकीच्या इतर खतापेक्षा Rama Agrotech पहिल्यापासून जर वापर केला कमी खर्चात उत्पादन चांगलं निघत, क्वालिटी क्वालिटी बाज उत्पादन निघत, खर्च कमी येतो.
आपल्या शहर माढा तालुका आहे, परांडा तालुका आहे, हां, शिवाय क्वालिटी उत्पादन.
आणि कांदा आता उशीर झाला तरी सुद्धा कांदा माझा एकदम मला चांगला वाटतोय.
शेतकरी मित्रांनो, तुमचं कांदा असो, ऊस असो, डाळी कुठले पीक असो, कुठल्याही पिकासाठी तुम्ही रामायण प्रोडक्ट वापरू शकता. तुम्हाला जर कांदा बघायचा असेल तर हा मेन रोडवर का कांदा प्लॉट आहे आपला, परांडा कुरुड रस्त्यावर लुंगशे वस्तीवर प्लॉट आहे आपला हा, तुम्ही येऊन बघू शकता कांद्याचा प्लॉट. तुम्हाला जर तुमचा प्लॉट उत्तम आणायचा असेल, मार्गदर्शन हवे असेल तर अवश्य संपर्क करा. सर तुम्ही कांद्याचा वापरले प्लॉट केला आहे, शिवाय तुमचं डाळिंब लावलं, तुम्ही डाळिंबाला वापरणार आहात ना पहिल्यापासून?
हा वापर वापर बी केला आणि वापरणार इथनं पुढं.
डाळिंबाला तुम्ही डाळिंबाला वापरले पहिलं आहे ना, झाडाच्या वाढीसाठी वापरले, डाळिंबाला वापरले, बरोबर?
हा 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 वापरलं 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 आणि डाळिंबासाठी पण वापरणार आहे मीच.
त्याचा कसं रिझल्ट डाळिंबाचा?
एकदम स्टँडर्ड रिझल्ट आहे, डाळिंबाला सुद्धा वापरलाय पण एकदम स्टँडर्ड.
झाडाची वाढ कशी झाली डाळिंबाची आपल्या?
बाद अकरा महिन्यात माझा डोक्याला लागायला लागल्यात, एवढी चांगली वाढ झालेली आहे, डाळिंबाची पण वाढ झाली,
मग एवढे वाढ झाली, सुपर झाली आहे ना डाळिंबाची पण. हां, मग तुम्ही ह्या ह्याच्या समाधानी आहात.
समाधानी आहे त्या.
तुम्ही आता पुढच्या प्रत्येक पिकाला वापरणार, आपला डाळिंबाला वापरणार आहात,
हो, मी प्रत्येक आता ऊस आहे, कांदा आहे माझा आणि डाळिंब आहे, मी ह्या सगळ्या पिकाला Rama Agrotech कंपनीचे सगळं प्रोडक्ट वापरणार.
आता डाळिंब आहे. सर तुम्ही प्रोडक्ट वापरलं, आमचा विश्वास ठेवला आणि कंपनी मुलाखत दिली, त्याबद्दल धन्यवाद. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.